तीन कोटी रुपयांच्या कामात घोटाळा? आपले सरकार केंद्र'भवनाची भानगड काय? वृत्तपत्रातील जाहिराती गेल्या तरी कुठे? खोडे नामक कंत्राटदाराचा हितचिंतक कोण? हितसंबंध जोपासणाऱ्यांना पाठबळ कोणाचे? प्रकरणातील खरा मास्टरमाइंड कोण? स्थानिक ग्रामपंचायत स्तरावर जिल्हा वार्षिक योजना नागरी सुविधा सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले होते. आपले सरकार केंद्र या इमारतीच्या बांधकामाची ई निविदा करण्यात आली, परंतु या तीन कोटी रुपयांच्या विकास कामाच्या जाहिरातीचा उल्लेख मात्र कोणत्या वृत्तपत्राच्या माध्यमातून केला गेला नाही, हे विशेष. संबंधित बांधकामाचा कंत्राट हा ग्रामपंचायत स्तरावर मॅनेज केला असल्याची एकच कुजबूज कंत्राटदार वर्गात जोर धरीत आहे. आपले सरकार केंद्र बांधकामाचा कंत्राट ह्या खोडे नामक कंत्राटदाराला बहाल करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. तर हा खोडे नामक कंत्राटदार नेमका कोण व त्याचा हितचिंतक कोण, हा एक चर्चेचा विषय आहे. ग्रामपंचायत स्तरावर सदर कामाचे कंत्राट मॅनेज करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांना नेमकं पाठबळ कुणाचे हे समजायलाच मार्ग उरला नाही. संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून या घोटाळ्यातील मास्टरमाइंड शोधणे हे गरजेचे झाले आहे. सदर कामाची निविदा रद्द करून फेरनिविदा करण्यात यावी अशी मागणी कंत्राटदार वर्गातून करण्यात येत आहे. Jansangram news, Wardha.